आमदार संजय गायकवाड यांची तरुणांना अमानुष मारहाण, धक्कादायक व्हिडिओ समोर. मुख्यमंत्री eknathshinde यांच्या शिवसेना पक्षाचे आमदार संजय गायकवाड यांचा एक अतिशय धक्कादायक असा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या व्हिडिओ संजय गायकवाड पोलिसांच्या काठीने एका तरुणाला अतिशय अमानुषपणे मारहाण करत असल्याचं स्पष्टपणे दिसत आहे. संजय गायकवाड यांच्यासह आणखीन काही जण संबंधित तरुणाला मारहाण करताना दिसत आहेत. संबंधित प्रकार समोर आल्यानंतर एकच खळबळ उडालेली आहे. संजय गायकवाड हे बुलढाण्याचे आमदार आहेत. त्यांचा मारहाण करतानाचा व्हिडिओ समोर आल्यानंतर अनेकांकडून आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. एक लोकप्रतिनिधी भरगर्दीत काठीने बेदम मारहाण करताना पाहून अनेकजण थक्क झाले आहेत. संबंधित व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर संजय गायकवाड यांनी आज पत्रकार परिषद घेत या प्रकरणावर आपली भूमिका स्पष्ट केली आहे. या प्रकरणी पोलिसांकडून काय कारवाई झाली की नाही याबाबतची माहिती अद्याप समजू शकलेली नाही. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित प्रकार हा शिवजयंतीच्या दिवसाचा आहे. शिवजयंतीच्या दिवशी बुलढाण्यात मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी राडा झाला. या मिरवणुकीत आमदार संजय गायकवाड देखील होते. यावेळी झालेल्या वादाचं रूपांतर हाणामारीत झालं. त्यानंतर संजय गायकवाड यांनी पोलिसाच्या हातातील काठी घेऊन तरुणाला मारहाण केली. या घटनेवर संजय गायकवाड यांनी भूमिका मांडलेली आहे. मारहाण करणारे तरुण हे चाकू घेऊन हल्ल्याच्या तयारीत होते, म्हणून मी त्यांना मारहाण केली, असं स्पष्टीकरण संजय गायकवाड यांनी दिलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Buldhana.